नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? मी आशा करते की तुम्ही मस्त आणि मजेत असतान आणि स्वामींचं नाम घेत असतान. तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ हा स्वामींचा सेवा मार्ग म्हणजेच नित्यसेवा स्वामींची रोजची कशी करायची तर त्याबद्दल आहे. तर स्वामींची नित्यसेवा ही रोज श्री स्वामी सम सम swamicharitrasaramrut या पोथीचे क्रमशः आपल्याला तीन अध्याय वाचन करायचे आहेत. त्यानंतर रोज अकरा माळी जप श्री स्वामी समर्थ या मंत्राचा करायचा आहे. आपण जे जे जेवू खाऊ ते आपल्या स्वामी महाराजांना मनोभावे अर्पण करून मगच आपण ग्रहण करायचे आहे. आणि प्रातःकाळी उठताना, रात्री झोपताना व एरवी देखील आपल्या स्वामींचं नामस्मरण आपल्याला अखंड करायचं आहे. दिवसभरात मग तुम्ही कुठेही असलात तरी स्वामी नाम तुम्ही मुखामध्ये घ्यायचंच आहे. आणि स्वामी समर्थ महाराजांना आपल्याला रोज नैवेद्य दाखवायचा आहे, रोज त्यांची नैवेद्य आरती करायची आहे. आपले आचार विचार धर्म संस्कृतीप्रमाणे असले पाहिजे. मद्य मांस वर्ज्य केलं पाहिजे आपण. नंतर माता पिता यांच्याबद्दल आदर व त्यांना संतोष होईल असेच आपण वागायचं आहे. थोड्या मोठ्यांचा मान ठेवायचा आहे. सर्वांशी नम्र भावाने वागायचे आहे. त्यानंतर सद्गुरू प्रणीत मार्गावर अनन्य श्रद्धा ठेवून इतरांनाही या फलदायी व अनमोल मार्गावर जास्तीत जास्त संख्येने आपण सामील होण्यास प्रोत्साहन द्यायचे आहे आणि त्यांना पटवून द्यायचे आहे की स्वामी सेवा हीच आपली ईश्वर सेवा आणि हीच गुरुसेवा. त्यानंतर कुलदेवाचे रोज आपल्याला नामस्मरण करायचे आहे. कुळाचार आपल्याला पाळायचे आहेत. रोजच्या रोज आपल्याला घरी पंचमहायज्ञ करणं शक्य नसेल तर ज्या आपले सणवार असतात, ज्या काही विशेष आपल्या तिथी असतात त्यांना आपल्याला रोज घरच्या घरी पंचमहायज्ञ करायचा आहे. नंतर स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला जाताना आपल्याला कधी रिकाम्या हाताने जायचं नाही. त्यांच्यासाठी आपल्याला एक फूल तरी घेऊन आपल्याला स्वामींकडे जायचं आहे. नंतर आपल्या उपास्य देवतेची आराधना ध्यानपूर्वक करायची आहे. आणि याही पुढे जाऊन जर कोण तुम्हाला हेही यातलं काहीच शक्य नसेल तर तुम्ही फक्त स्वामींचं अखंड नाम करा, नाम जप करा. त्यानंतर तुम्ही रोजचे तीन अध्याय जरी वाचन केले, पठण केले तरी तुम्हाला तितकेच पुण्य मिळेल जितकी ही जी मी तुम्हाला सेवा सांगितली आहे ती करून मिळेल. त्यामुळे स्वामींच्या सेवेमध्ये खंड पडू देऊ नका आणि रोजचे तीन अध्याय, आणि तुम्हाला अकरा माळी करणं शक्य नाही, तुम्ही रोजचे एक माळ जरी जप केला स्वामींचा तरी तो स्वामींसाठी पुरेसा आहे. त्यामुळे फक्त स्वामी सेवा करा, नित्यसेवा करा आणि तुमच्या घरामध्ये होणारे बदल तुम्ही पाहू शकतास. आणि तुम्हाला स्वामी माहितीच आहे की अशक्य ही शक्य करतीलच स्वामी. त्यामुळे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं आपले स्वामीच कायम आपल्याला सांगत असतात. आणि ते तुम्हीही लक्षपूर्वक ध्यानात राहू द्या की स्वामी आहेत आपल्या पाठीशी काहीही झालं तरी. त्यामुळे आपल्याला नित्यसेवा ही रोज नित्यनियमाने करायची आहे. तर कशी वाटली ही छोटीशी माहिती तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, स्वस्थ रहा, मस्त खा.